सकाळ आणि आवाज थोडासा माझा बसलेला आहे, कारण खूप सर्दी खोकला, भयंकर खोकला झालाय, सर्दी आहे. आठ दिवस झाले सर्दी खोकला काही जायला तयार नाहीये. औषधं वगैरे मी घेतलेत, पण वातावरण इतकं खराब आहे. आणि परवा जी मी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली होती, सुंठेच्या गोळ्या दाखवल्या होत्या कशा करायच्या, त्याला तुम्ही खूप भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप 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 धन्यवाद. आणि आज मी तुमच्याबरोबर जी रेसिपी शेअर करणार आहे ती म्हणजे आता पितृपक्ष चालू आहे, तर पितृपक्षामध्ये लाल भोपळ्याची म्हणजे डांगराच्या भाजीला खूप महत्त्व असतं. ती डांगराची भाजी कशी करायची अगदी सोप्या पद्धतीने, पितृपक्षामध्ये त्याला एक वेगळीच आणि छान चव लागते, तर ती भाजी कशी करायची ते दाखवते, चला बघूया. चला आता बघूया पितृपक्षामध्ये जी डांगराची भाजी केली जाते ती कशी करायची. ते सोपी पद्धत आहे, पण काही दिवसांमध्ये काही भाज्यांची चव ही वेगळी लागते. जसं सत्यनारायणाचा प्रसाद असतो तो त्या दिवशीच खूप छान लागतो, तसंच काही वैशिष्ट्य असतं, प्रत्येक दिवसांमध्ये वेगवेगळ्या भाज्यांची चव ही वेगवेगळी लागत असते. इथे दोन पळ्या तेल मी घालून घेतलंय कढईमध्ये. हे जे डांगर आहे हे बघा, हे सालासगटच मी चिरून घेतलंय. अशा लांब लांब छोटे छोटे फोडी करून घ्यायच्या डांगराच्या, आणि वरचं जे दळ असतं ना हे काढून घ्यायचंय. आता आपण फोडणी करूया. मोहरी मोहरी घातल्यानंतर ह्या भाजीला मेथ्या मस्त आहेत, तर दहा ते पंधरा किंवा असे मेथ्यांचे दाणे हे फोडणीमध्ये घालायचे. ह्या भाजीला मेथ्या घालतात. हे घातल्यानंतर कढीपत्ता घालणार आहे मी. अगदी सोपी रेसिपी आहे. कढीपत्ता कढीपत्ता आणि मेथ्या ह्या मस्त आहेत. मेथ्या फोडणीमध्येच घालायच्या आहेत आपल्याला. नंतर हिंग घालूया, हिंग आणि हळद. हळद खूप जास्त डार्क पिवळ्या रंगाची भाजी नसते, हळद अगदी थोडी घालायची, रंग बदलेल एवढीच, कारण ऑलरेडी डांगराचा जो रंग आहे हा केशरी आणि पिवळा असा असतो त्याच्यामुळे. आणि आता ह्या ज्या फोडी आहेत ना ह्या आपण याच्यामध्ये घालूया. सालासगट जर तुम्ही डांगर घेतलं, फोडी जर करून घेतल्या तर ती भाजी खूप चवदार लागते, छान लागते. डांगर घेताना काळ्या पाठीचं डांगर घ्यायचं, ते जास्त चवदार लागतं. आणि असं पिवळसर केशरी रंगाचं जे डांगर असतं ना ते घ्यायचं, ते जास्त चवदार लागतं. पांढरी पिवळी पाठ असलेले पण डांगर बाजारामध्ये मिळतात, कोणी लाल भोपळा पण म्हणतं याला, तर ते घ्यायचं नाही. शक्यतो अशी डार्क काळी बॉटल ग्रीन कलरची जर त्याची पाठ असेल, साल असेल तर ते डांगर घ्यायचं. हे बघा, आता हे झाल्यानंतर याला काळा मसाला मस्त आहे, कोणी हिरवी मिरची पण लावतं, काळा मसाला लावते मी, त्याची भाजी खूप छान लागते. काळा मसाला आपल्या ठेवणीतला.
हा काळा मसाला मी घातला आपल्या चॉईसनुसार आणि लाल तिखट. हे घातल्यानंतर हलवायचं आणि एक वाफ आल्यानंतर मग मीठ घालायचं. आधीच जर आपण मीठ घातलं तर भाजी शिजायला थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळे ही भाजी मी छान हलवली आहे. आता याच्यावरती झाकण ठेवते. डांगर कोवळा आहे त्याच्यामुळे पटकन शिजेल. याच्यावरती मी झाकण ठेवते आणि झाकणावरती थोडंसं पाणी घालूया, म्हणजे मग खाली भाजी लागणार नाही आणि छान वाफ येईल भाजीला. याच्यावरती थोडंसं पाणी घालायचं, हे बघा. आणि आता एक छान वाफ काढून घेऊया. वाफ काढल्यानंतर मग आपण याच्यात मीठ घालणार आहे. अजून काय काय याच्यामध्ये ऍड करायचं ते पण सांगते, पण एक छान मस्तपैकी दणदणून वाफ येऊ देऊ. मीठ घालूया. वाफ आली याला, एक मीठ घालते. मीठ घातल्यानंतर याच्यामध्ये गूळ घालणार आहे मी, कारण आंबट गोड भाजी असते ही. गूळ तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही घातला तरी चालेल. मी थोडासा गूळ घालणार आहे, साधारणतः दोन चमचे गूळ. आणि परत एकदा वाफ काढणार आहे मी. परत एकदा झाकण ठेवते याच्यावर. हे बघा, गूळ घातल्यानंतर परत एक वाफ काढायची. एक वाफ काढल्यानंतर थोडंसं दाण्याचं कूट घालायचं आहे आपल्याला ह्या भाजीला. भाजलेल्या दाण्यांचं कूट दोन चमचे आणि भाजी छान हलवायची. दाण्याचं कूट पण ऑप्शनल आहे, पण छान लागतं घातल्यावर, हे घालायलाच पाहिजे, त्याने छान चव येते. आणि कोथिंबीर घालणार आहे मी, कोथिंबीर. आणि परत एक वाफ काढून घेणार, म्हणजे आपली भाजी पूर्णपणे शिजेल. हे बघा, आपली भाजी तयार आहे. मी झाकण काढते. हे बघा, पूर्ण भाजी आपली छान तयार आहे. आणि पितृपक्षामध्ये याच्यामध्ये गवारीच्या शेंगा पण ऍड करतात, पण मला नाही आवडत, म्हणून मी साधी डांगराची भाजी पितृपक्षामध्ये याच पद्धतीने करते आणि इतर वेळेस पण केली तर याच पद्धतीने करत असते. खूप छान लागते, नक्की करून बघा तुम्ही पण. हे बघा, भाजी मस्तपैकी तयार आहे. डांगर पण छान शिजलंय. अशा पद्धतीने भाजी नक्की नक्की करून बघा आणि मला कळवा. आता आम्ही लगेचच जेवायला बसणार आहे, त्याच्यामुळे ही भाजी मी आता कुठल्या वेगळ्या भांड्यामध्ये काढणार नाहीये. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.